आणि एक मोठी बातमी, उरण हत्येप्रकरणी पोलिसांच्या हाती एक मोठा पुरावा लागलाय. यशश्रीच्या हत्येनंतर तिचा मोबाईल गहाळ झाला होता आणि अखेर मोबाईल पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामुळे या प्रकरणात आणखी महत्त्वाचे धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. यशश्री शिंदे हिच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण देश हादरलेला होता. यशश्रीच्या मृत्यूनंतर उरणसह राज्यभरात अनेक ठिकाणी संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं होतं. पोलिसांनी या प्रकरणाची सूत्र वेगानं फिरवली आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या. कर्नाटकातनं यशश्रीचा आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली. उद्या दाऊद शेखची पोलीस कोठडी संपणार आहे आणि त्याला पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं जाईल. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. आपले प्रतिनिधी राहुल कांबळे आपल्यासोबत आहे. राहुल, काय सांगाल या प्रकरणातले काय महत्त्वाचे अपडेट्स?
सौरभ, नक्कीच सध्या तरी तपास जो आहे उरण पोलिसांकडे आहे. पहिला तपास जो होता सेंट्रल क्राईम ब्रँचकडे होता आणि सेंट्रल क्राईम ब्रँचकडून तपास जो आहे उरण पोलिसांकडे गेला होता. सध्या आपण वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण पोलीस यांच्या संपर्क साधला आणि त्यांनी आपल्याला अधिकृत माहिती अशी दिलेली आहे की एक दोन ते तीन दिवसापासून जे पोलीस पथक आहे उरणचं, ते उरण पोलीस ते उरण रेल्वे स्टेशन ते बामणडोंगरी रेल्वे दहा किलोमीटरचा पट्टा आहे, त्या पट्ट्यामध्ये ते शोध पथक होता, शोध पथक चालू होतं. त्या शोधामध्ये त्यांना एक मोबाईल मिळाला आहे. तो मोबाईल जो आहे यशश्री शिंदेचा आहे. तो मोबाईल सध्या डेड परिस्थितीमध्ये आहे, तो मोबाईल चालू नाही, पावसात भिजल्यामुळे कदाचित तो डेड झाला असावा असं प्राथमिक त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे जे आहे तो दुसरा मोबाईल ही जो दाऊद शेखचा मोबाईल आहे त्यांना सापडला. दाऊद शेखच्या मोबाईलमध्ये कुठल्याही प्रकारचे अश्लील फोटो वगैरे असं काही नाहीये, फक्त एक फेसबुक लिंक आणि इन्स्टाची लिंक तेवढंच आहे. सौरभ.
राहुल, या संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.